या मैदानाचा गडी क्रमांक एकवीस सुटला. म्हसोबा देवाची यात्रा आणि सालाबाद प्रमाणे परंपरेचं चोराडकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानाचा गडी क्रमांक एकवीस पळतोय. एकवीस मध्ये सुंदर अशा चार गाड्यात लढत पाहायला मिळते.
अण्णा आहे खुर्ची.
कोण होतोय सेमीला पात्र? अतिशय सुंदर लढत लढत झाली.
लढत झाली तीन गाड्यामध्ये. इकडे होते पुरंदर, मध्ये होते नाशिक, तिकडे होते येळे वस्तीकर. तीन गाड्यात अट्टी तट्टीची लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामनकडं. वळवा तत्पूर्वी बावीस वळवा.
घ्या गाड्या लावून घ्या. बावीसचे बैलगाडी मालक आणि एक नंबर तासात चालणार पळणार. तीन गाड्यात सुंदर अशी लढत झाली. लढत कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आणि कॅमेऱ्याचा आधार घेऊन या ठिकाणी पंच निकाल देत आहेत. हा.
गाडी क्रमांक एकवीसचा निकाल, एकवीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा.